तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज चौफेर घडामोडी.
युवा नेते उत्तम पाटील गटाचा पाठिंबा काँग्रेस प्रणित उमेदवार प्रियंका जारकीहोळी यांनाच. येत्या लोकसभा निवडणुकीची धामधूम आता सर्वत्र पाहावयास मिळत आहे. भारतीय राज्यघटनेच्या कलम त्र्याऐंशी नुसार लोकसभेच्या निवडणुका दर पाच वर्षांनी एकदा घेणे आवश्यक आहे. निपाणी मतदारसंघातून बेळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांची कन्या प्रियांका जारकीहोळी या रणांगणात उतरल्या आहेत. त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते उत्तम पाटील यांनी आज जाहीर पाठिंबा देत असल्याचे पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट केले आहे. राष्ट्रवादी पक्षाच्या उत्तम पाटील यांनी गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजप खासदार जोल्ले वहिनींच्या विरोधात निवडणूक लढवली होती. यावेळी त्यांनी उत्तम पाटील गटाची ताकद दाखवून दिली होती. यावेळीही सर्व कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेतल्यानंतर पाटील यांनी आपला व आपल्या कार्यकर्त्यांचा सपोर्ट काँग्रेस प्रणित उमेदवाराला असल्याचे जाहीर केले. निपाणी तालुक्याचा विकास हे एकमेव ध्येय डोळ्यासमोर असून त्यासाठीच प्रयत्नशील राहणार असल्याचे युवा नेते उत्तम पाटील यांनी सांगितले.
कार्यकर्त्यांचे मनातल्या भावना जाणून घेऊन परवाच एक कार्यकर्त्यांचा मेळावा सुद्धा आम्ही घेतला आणि त्या मेळाव्यातून कार्यकर्त्यांच्या भावना आम्ही ऐकून घेतल्या. आता सरांनी सांगितल्यासारखं उद्या होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये इंडिया आघाडीतला एक घटक पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार आमचा पक्ष त्यामध्ये घटक असल्यामुळे आमचा पाठिंबा त्या ठिकाणी काँग्रेसला असणार. आता प्रश्न असा आहे की आम्ही निर्णय घ्यायला एवढा उशीर का झाला, म्हणजे आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या भावना आम्ही ऐकून घेतल्या. मी सातत्यानं सांगत आलेलो आहोत की आमचा पक्ष हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे आणि कार्यकर्त्यांच्या भावना आम्ही ऐकून घेतल्याशिवाय कुठलाही निर्णय मी एकटा उत्तम पाटील घेऊ शकत नाही. त्यामुळं सगळ्यांच्या भावना ऐकून आणि प्रत्येकांचा सुद्धा ऑफर आम्हाला त्या ठिकाणी आला, आम्हाला मदत करावी म्हणून सर्वांनी आमच्याकडं मागणी केली. त्यामध्ये सतीश जारकीहोळी साहेबांची सुद्धा प्रामुख्यानं आम्हाला सांगणं होतं की तुम्ही आमच्यामध्ये पक्षामध्ये या, आम्हाला सपोर्ट करा. परंतु कार्यकर्त्यांच्या सर्व भावना ऐकल्यानंतर आपलं अस्तित्व स्वतंत्र ठेवून, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं अस्तित्व स्वतंत्र ठेवून आम्ही उद्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रियंका सतीश जारकीहोळी यांना सर्व सर्व आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने, उत्तम पाटील युवा शक्तीच्या वतीने आणि बाकी उत्तम पाटील प्रेमींच्या वतीने आम्ही त्यांना बिनशर्त असं पाठिंबा त्या ठिकाणी व्यक्त करत आहोत.
येणाऱ्या भावी काळामध्ये सरकार काँग्रेसचं असल्यामुळं आणि आम्ही युतीमध्ये असल्यामुळं काँग्रेसची त्या ठिकाणी सहकार्याची भूमिका आमच्याबरोबर, आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या बरोबर असावी आणि ते नेते आदरणीय सतीश जारकीहोळी साहेबांनी ऐकून घेऊन भावी काळामध्ये सर्व काही तुम्हाला कुठल्याही पद्धतीचा, मग ते ग्रामपंचायतीच्या माध्यमातून असून दे, सरकारच्या माध्यमातून कुठल्याही गोष्टी, कुणाचा यात वैयक्तिक स्वार्थ नाही, जे काही आहे ते निपाणी निपाणी परिसराच्या विकासासाठी जे काही आमच्या भाव पुढच्या पाऊल असतील त्या सगळ्या गोष्टींना सतीश जारकीहोळी साहेबांना आम्ही म्हटलेलं आहे की तुमच्या सरकारच्या वतीने आम्हाला मदत मिळावी, आम्हाला त्या ठिकाणी सहकार्य मिळावं, सन्मानाची वागणूक मिळावी. या सगळ्या गोष्टी त्यांनी मान्य करून त्यांनी आम्हाला भविष्यामध्ये मदत अथवा सहकार्य करण्याची भूमिका त्या ठिकाणी दाखवलेली आहे. त्यामुळं आम्ही आज सर्वजण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये राहूनच आम्ही काँग्रेसला या ठिकाणी पाठिंबा जाहीर करत आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये सर्व नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्या सगळ्यांना विश्वासात घेऊन आणि कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन पुढची भूमिका आणि प्रचार कशा पद्धतीनं असावं हे आम्ही त्या ठिकाणी ठरवून आणि सरांनी सांगितल्यासारखं आमची प्रचार धुरा आणि आमचा सगळा प्रचाराची जी काही त्या ठिकाणी यंत्रणा असेल ती आमची सेपरेट असणार, स्वतंत्र असणार. त्यामुळं कार्यकर्त्यांना मी एवढंच सांगतो की आजपासून आपण सर्वांनी कामाला लागायचं आहे. ज्या पद्धतीनं ऑफिसमधून आपल्याला निरोप येतील त्या पद्धतीनं आपण सर्व मिळून काम करूया आणि भविष्यामध्ये प्रियंका जारकीहोळी यांना आपल्या निपाणी परिसरातून, आपल्या तालुक्यामधून जास्तीत जास्त मताधिक्य त्यांना देऊया, एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांच्या साक्षीने मी आज प्रसार माध्यमाच्या माध्यमातून सर्व कार्यकर्त्यांना सुद्धा या ठिकाणी मी आव्हान अथवा त्यांना विनंती करत आहे.
यावेळी माजी आमदार सुभाष जोशी, नगरसेवक रवींद्र शिंदे, संजय सांगावकर, शौकत मनेर, संजय पावले, राजू पाटील, निरंजन पाटील, अशोक असोदे, गजानन कावडकर, युवराज पाटील, शिरीष कमते, इम्रान मकानदार, चेतन स्वामी, सुनील पाटील, दीपक सावंत, दिलीप पठाडे, रामगोंडा पाटील, बाबासो पाटील, अनिल संकपाळ, बाबासो खोत, विष्णू कडाकणे, अमित शिंदे, राजू फिरगन्नावर, इंद्रजित सोळांकोरे, प्राध्यापक बाळासाहेब सूर्यवंशी यांच्यासह नगरसेवक व निपाणी तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.